हाय नमस्कार सगळ्यांना. चला झाडून वगैरे आपलं काढून झालं. हा ये इकडे, इथे इथं बस. शुभ्रा काय म्हणते, शुभ्राला नको म्हणलं तरी शुभ्रा ऐकत नाही आणि मग नंतर न ओरडत बसते. इकडून ये चल, इकडून माया हात आहे हाता कोणी. आते आलते, बापू आलते, गेले. हो बघू आणि दाखव. हा हो का, दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? हो का, ह्या बोटाला, शुभ्राच्या ह्या बोटाला काटा कापला. हा रडती ती, काटा मोडला. फुलं तोड नको म्हणलं तर फुलं तोडाय जाती, मग काटा मोडतो. तेल लावायचं का त्याला? तेल लावायचं. बघा कसं झाले, काताड निघल्यागत झाले बोटाचं वरचं आहे ना. काय झालं? तेल लावायचं का? चल तेल लाव, तेल, चल तेल लाव आपण. दमच खाय नाही कसलीच. चल तेल लाव, तेल ये, तेल लाव आपण. तेल लावायचं, तिच्या बू झालाय त्याला. गला दिला तिकडच टाकून, ती दुखतंय म्हणून सांगती वाढू झालं. हो अंधार घरात, अंधार. हो हो ये ये ये. इकडं घरात काय क्लिअर दिसत नाही. मग इकडं देवाला दिवा बत्ती वगैरे केली, हळद कुंकू लावले. हो का, आत्याला कुंकू वगैरे लावलं, आम्ही लावलं देवाला. जे जे बाप्पा. हा धर, हा थांब लावती, थांब. आहा, कुठे आहे बोट? हम्म थांब मी लावती, मी लावती. हा हम्म डोक्याला नाही लावायचं, डोक्याला लावती. हा <laughs> खोलून दे म्हणते आता. शुभ्रा आमची लय रडती, लय अडवणी करते. होय शुभ्रा? हम्म शुभ्रा काय लावलं? लागलं ह्या हाताला आणि तेल लावलं ह्या हाताला, बरोबर का? बराबर. टोका कुठं लावतीय? डोक्याला, डोक्याला लावती वे. हम्म डोक्याला लावती. हो संपून गेलं तेलाची बाटली जर तिला दावली ना. बाय बाय कर सगळ्यांना. असं द्या काढते परत. शुभ्रा जरा खळीला आले. चला, एका पायाची कोंबडी म्हण ग शुभ्रा. शुभ्रा आमची आता कवर तिला ती दु दुखण्याचं नाचतंय काय माहिती. आ मीठ नाही, मसाला. हो का, छान असा आपला मसाला, मीठ जवळ घ्यायचं, शेंगदाण्याचं कूट.
भरण्यांची झाकणं राहिली उघडायची, पाणी घ्यावं लागेल जवळ. थांबा टाकते आधी मग करते व्हिडिओ चालू. कसं वांग छान असं परतून घेतलं, मसाला, शेंगदाण्याचं कूट, मीठ, परत लसूण, कोथिंबीर आणि आता ह्याच्यात ओतायचं पाणी. हो का, चला चहा मांडला इकडं आप्पाला, आप्पा आल्यात. उकळायची मग तरी यायची. तुम्हाला फोटो लावते मी थंबनेलला तरीचा.
घे काम काय कुत्री.
चला वांग दाखवते तुम्हाला एकदा.
खाली बसा. ठेवायचं वांग.
चहा केला इकडं, पेला गाळलाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या तुम्ही पण छान अशी एक पायाची कोंबडी आणि भाकरी खायला. भाकरी अजून बनवायच्यात.